महायुतीचे 5 उमेदवार आज लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. राष्ट्रवादीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार आढळराव पाटील आणि भाजपचे पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी ते पुण्यात शक्ती प्रदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री पुण्यातील शक्ती प्रदर्शनाला उपस्थित राहणार आहेत. तर तिकडे जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ आणि रावेरच्या उमेदवार रक्षा खडसे या सुद्धा आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. फडणवीस यांच्या उपस्थितीत दोन्ही उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. तर छत्रपती संभाजीनगरमधून सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संदीपान भुमरे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर आज आपण पाहतोय अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे. महायुतीचे महत्त्वाचे उमेदवार आज शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करतील. शिरूरमधून आढळराव पाटील, तर जळगावमधून आपण पाहतोय स्मिता वाघ, तर रक्षा खडसे रावेरमधून आणि संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगरमधून, तर पुण्यातून मुरलीधर मोहोळ हे 5 महत्त्वाचे आता उमेदवार आपला उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शन करत दाखल करतील.